नमस्कार, मी राजू मेत्री, महाराष्ट्र आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक दोन मधील अपक्ष उमेदवार लहू गुंडा कांबळे यांची महाराष्ट्र आपला न्यूजने घेतलेली मुलाखत. नमस्कार साहेब, महाराष्ट्र आपला न्यूजमध्ये आपले स्वागत.
नमस्कार.
साहेब, आपण निवडणुकीला उभारलात असे आम्हाला समजले, त्यामुळं आम्ही तुमची मुलाखत घेण्यासाठी आलो. तुमचं नाव काय साहेब आपलं?
माझं नाव लहू गुंडा कांबळे, प्रभाग वार्ड नंबर चोवीस या भागात इलेक्शन पदासाठी उभारलो आहे. गेली पंचवीस पंचवीस वर्षे मी सामाजिक कार्य करतो आहे. कुठल्याही मंदिरामध्ये काय अडचण असेल, कुठल्या ह्याच्यामध्ये अडचण असेल तर तिथं मी दान करतो आणि गेली पंचवीस वर्षे मी हेच कार्य करतो आहे. लोकांच्या मुखात मुखात घास घालत आलो आहे. प्रत्येक मंडळाची लोकसंख्येने इथे येतात इथं की बाबा साहेब आम्हाला तांदूळ पाहिजे, तेला डबे पाहिजेत, मूर्ती पाहिजे म्हणून दहा दहा फुटाची, नऊ फुटाची, अकरा फुटाची. कुणालाच मी आतापर्यंत हे केलेलं नाही, सगळ्यांना दान करत आलो. नवरात्री उत्सवामध्ये देखील असं प्रत्येकच्या कितीही असू दे त्यांना देत आलो, मागत असू दे.
साहेब, तुम्ही आता हे ग नवरात्र असू दे, गणपतीचं असू दे, हे सगळं तुम्ही हे करताय, मदत करता. अत्यंत गरजू लोकांना असं तुम्ही म्हणजे एक उपाशी अक्षरशः त्यांची घरची परिस्थिती किंवा काय अशा लोकांना तुम्ही काय मदत केला का?
अशा लोकांना मदत केली की मी घरपोच जाऊन प्रत्येकाचे हे करून त्यांना सहकार्य केले, त्यांच्या अडचणी दूर केल्या, त्यांना काही ठिकाणी बाजार भरून दिला मी. बरेच जणांची समस्या सोडवली.
हे सगळं करण्याचा उद्देश काय आपला?
माझा उद्देश एवढाच की बाबा लोकसंख्या लोकांच्या मना ग गोरगरिबांच्या पाठीमागे उभं राहून त्यांचं काय अडचण असेल दूर करून सामाजिक कार्य करत आलो, हेच माझा धा उद्देश आहे.
सामाजिक कार्य गेली पंचवीस वर्षे तुम्ही करायला लागला सांगितलं. आता ह्या सामाजिक कार्य करत असताना ह्या ताई आहेत, तुमचा मुलगा म्हणजे दादा, मुलगी, दीदी वगैरे, ह्यांनी तुम्हाला असं कधी म्हणलं नाही का एवढं तुम्ही पैसे का खर्च करता, तुम्ही कसं काय हे करायला लागलाय, असं कधी तुम्हाला त्यांनी विचारणा केली का?
विचारणा केली होती, त्यांच्या मनामध्ये बी आनंद निर्माण झाला आहे. माझं कार्य बघून ती घरची मंडळी सगळी खुश झाली आहेत, बाबा तुम्ही चांगलं कार्य करताय, असंच कार्य करत राहा, अशी पण त्यांची इच्छा आहे.
म्हणजे लहू कांबळे कुटुंबियांचं सुद्धा एक लोकांना मदत करण्याची मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यामुळेच हे सगळं तुम्ही आजपर्यंत सामाजिक कार्य करत आलात.
कारण इच्छा आहे. सामाजिक आता मातोश्री वृद्धाश्रम कोल्हापूर आहे, तिथं प्रत्येक वर्षाला मी दहा दहा डबं तेलाचं देतो आहे, शंभर शंभर किलो रवा देतो आहे, पूर्ण साहित्य तिथं भरून देतो.
हां, म्हणजे साहेब, यापूर्वी तुम्ही जे सामाजिक कार्य केला म्हणजे कोणतीही अपेक्षा निस्वार्थपणाने तुम्ही ही मदत केली असं म्हणायला काय हरकत नाही.
होय.
आता हे तुम्ही सामाजिक कार्य करत असल्यामुळे सगळं तुम्ही निवडणूक लढवत आहात, सगळं बरोबर आहे. नागरिकांच्याकडून आणि मतदारांच्याकडून काय म्हणजे हे येतात आपल्याकडे, अपेक्षा वगैरे काय येतात?
माझ्या या भागातले नागरिक लोक येतात, साहेब तुम्ही हे त्यामुळे निवडणूक राहावा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमचं कार्य चांगलं आहे, तुम्ही आम्हाला फार मदत करता, आम्ही तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला देखील आम्ही हे करतो आणि शंभर टक्के तुम्हाला यातनं निवडून आणून देतो.
साहेब, तुम्ही अपेक्षा राहण्याचा उद्देश काय झाला?
मी पक्षात एकदा प्रयत्न केला होता आणि त्यांनी मला डावललं, त्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरला
बर बर बर
आणि चिन्ह मला मिळालं छत्री,
बर.
क प ह्याच्यामधून छत्री मिळाली.
आता तुम्हाला निवडून म्हणजे आता तुम्ही सामाजिक कार्यकर्ता सगळं बरोबर आहे, मतदार तुम्हाला निवडून देतील अशी तुम्हाला खात्री आहे का?
मला खात्री आहे, खात्री आहे, येणार,
खात्री आहे आपण निवडून येणार, समाजाची सेवा करणार अशी तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
करणार, खात्री आहे.
साहेब, आपण महाराष्ट्र आपला न्यूजला मुलाखत दिली, आपलं मनोगत व्यक्त केले, त्यामुळे महाराष्ट्र आपला न्यूजतर्फे अभिनंदन आणि आपण निवडून याल आणि नागरिकांची सेवा कराल अशी अपेक्षा करतो.